पिकाची लागवड केली का, कापूस चाळीस पन्नास साठ दिवसाचा झालाय का? आणि अशातच जर तुम्हाला प्रश्न पडत असेल की बाबा कपाशीवरती आपण दुसरी फवारणी कोणती घ्यावी, मित्रांनो एकंदरीत हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तरच चॅनलला सबस्क्राईब करा. कारण मित्रांनो एकंदरीत आज आपण या व्हिडिओमार्फत जी माहिती घेणार आहोत तर ती म्हणजे आपल्या कापूस पिकाला आपण दुसरी फवारणी नेमकं केव्हा करणं गरजेचं आहे, असे कोणते कीटकनाशक आहेत की जे आपण त्या फवारणीमध्ये वापरणं गरजेचं आहे, किंवा शेतकरी मित्रांनो आपण त्याच्यासोबत कोणती पूर्ण फवारणी तिथं संपूर्ण फवारणीचं मार्गदर्शन या व्हिडिओमार्फत करणार आहोत. निश्चितच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तरच तिथं फायदा होईल, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर देतो, नेमकं आपण दुसरी फवारणी कधी घ्यावी. शेतकरी मित्रांनो दुसरी फवारणी ज्यावेळेस तुम्ही पहिली फवारणी घेऊन झाल्यानंतर पंचवीस ते तीस दिवसाच्या आसपास किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही आपल्या कापूस पिकावरती जे रस शोषण करणारे किडे तर त्यांच्यावरती म्हणजे त्यांचा अटॅक किंवा प्रादुर्भाव आपल्या कापूस पिकावरती जास्तीत जास्त वाढलाय का, तर अशा टायमाला तुम्ही तुमच्या पिकावरती कपाशीवरती दुसरी फवारणी बऱ्यापैकी चाळीस पन्नास साठ दिवसापर्यंत कपाशीवरती दुसरी फवारणी घेऊन होणं तुमचं खूप गरजेचं आहे. भरपूर सारे शेतकऱ्यांना हाच प्रश्न पडतो की बाबा आपण कोणत्या कीटकनाशकाचा किंवा कोणत्या विद्राव्य खताचा एखाद्या बुरशीनाशकाचा या फवारणीमध्ये वापर करणं गरजेचं आहे का? तर निश्चितच शेतकरी मित्रांनो आपण जर कीटकनाशकाचा विचार करण्या अगोदर नेमकं चाळीस पन्नास साठ दिवसापर्यंत आपल्या कपाशीमध्ये कोणत्या किडींचा प्रादुर्भाव असतो तर ते जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो बऱ्यापैकी चाळीस पन्नास दिवसाच्या आसपास आपल्या कपाशीवरती जो हिरव्या कलरचा तुडतुडा असतो तर हा सर्वात महत्त्वाचा आणि कापूस पिकासाठी सर्वात घातक असा तुडतुडा आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो माव्याचा तर प्रादुर्भाव सुरुवातीच्या काळातच असतो, तर या काळामध्ये कदाचित आपल्या कापूस पिकावरती थोड्याफार प्रमाणात आपल्याला थ्रिप्स या रस शोषण करणाऱ्या किडीचा सुद्धा तिथं कदाचित प्रादुर्भाव पाहायला मिळू शकतो. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो पांढऱ्या माशीचा सुद्धा थोड्याफार प्रमाणात प्रादुर्भाव पाहायला मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो कीटकनाशकाचा जर विचार केला तर युपीएल कंपनीचं लॅन्सर गोल्ड या नावाचं जे कीटकनाशक येतं तर या कीटकनाशकाचा सुद्धा तुम्ही दुसऱ्या फवारणीमध्ये वापर करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो अजून तुम्हाला एखादं चांगलं कीटकनाशक जर वाटत असेल तर ते म्हणजे आपलं सिजेंटा कंपनीचं आलिका या कीटकनाशकाचा सुद्धा तुम्ही दुसऱ्या फवारणीमध्ये वापर करू शकता. मित्रांनो आलिका जर वापरलं तर आपल्या कपाशीमध्ये जे बोंडाळीचा वगैरे प्रादुर्भाव भविष्यामध्ये होणार आहे तर त्याच्यावरती आपल्याला थोड्याफार प्रमाणात का होईना तिथं नियंत्रण झालेलं कदाचित पाहायला मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो हे तीन चार कीटकनाशकापैकी तुम्ही कोणतंही एक कीटकनाशक फवारणीसाठी वापरू शकता. मित्रांनो याच काळामध्ये आपल्याला एक विद्राव्य खताची फवारणी घेणं खूप गरजेचं आहे. आता आपण विद्राव्य खताचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये आपल्याला बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताची याच फवारणीमध्ये वापर करायचा आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो आपल्याला विद्राव्य खतामध्ये जो बोरॉन हे जे दुय्यम अन्नद्रव्य आहे तर या विद्राव्य खताचा सुद्धा आपल्याला याच फवारणीमध्ये वापर करायचा आहे. आणि त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो तुम्ही टॉनिक वगैरे नाही वापरलं तरी चालेल, परंतु आपल्याला एक चांगल्या दर्जाचा बुरशीनाशकाचा देखील वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो मी बुरशीनाशक का सांगतोय, भविष्यामध्ये तुमच्या पातेगळ वगैरे तिथं होऊ नये किंवा शेतकरी मित्रांनो कंटिन्यू लगातार पाऊस भविष्यामध्ये जर राहिला तर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव तुमच्या कापूस पिकामध्ये वाढू नये, तर या कारणामुळे मी तुम्हाला तिथं एक चांगलं बुरशीनाशक वापरायला सांगतोय. शेतकरी मित्रांनो आता बुरशीनाशक कोणतं वापरायला पाहिजे? मित्रांनो तुम्ही एकतर जे युपीएल कंपनीचं साप या नावाचं बुरशीनाशक येतं तर याचा तिथं वापर करू शकता. मित्रांनो प्रमाण पण सांगणारे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रत्येक कीटकनाशकाचं बुरशीनाशकाचं विद्राव्य खताचं सुद्धा मी या व्हिडिओमार्फत प्रमाण सांगण्याचा प्रयत्न करणार. मित्रांनो सा एंडो आपलं जे एंडोफिल कंपनीचं अवतार वापरू शकता किंवा युपीएल कंपनीचं साप या बुरशीनाशकाचा सुद्धा तुम्ही या फवारणीमध्ये वापर करू शकता किंवा एम पंचेचाळीस अँथ्रॅकॉल यांसारख्या बुरशीनाशकाचा सुद्धा तुम्ही या फवारणीमध्ये वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो आता प्रश्न पडतो कीटकनाशकाचं प्रमाण किती वापरायचं.
मित्रांनो, जर तुम्ही एंडोफिल कंपनीच्या सॅपर या कीटकनाशकाचा फवारणीमध्ये जर वापर करणार असाल तर प्रति वीस लिटरच्या किंवा पंधरा लिटरच्या पंपसाठी आपल्याला पंचवीस ग्रॅम या कीटकनाशकाचं प्रमाण वापरायचं आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही जे युपीएल कंपनीचं लॅन्सर गोल्ड या नावाच्या कीटकनाशकाचा या फवारणीमध्ये जर वापर करणार असाल तर तुम्हाला प्रति वीस पंधरा लिटरच्या पंपसाठी पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस ग्रॅमपर्यंत तुम्ही या कीटकनाशकाचं प्रमाण तिथं वापरू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही आलिका हे कीटकनाशक वापरणार असाल तर प्रति पंधरा वीस लिटरच्या पंपसाठी आपल्याला आठ ते दहा मिलीपर्यंत या कीटकनाशकाचा वापर करणं खूप गरजेचं आहे. आता प्रश्न पडतो तुम्हाला विद्राव्य खताचं प्रमाण किती वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा आपल्याला प्रति पंधरा ते वीस लिटरच्या पंपसाठी शंभर ग्रॅम या विद्राव्य खताचं प्रमाण तिथं वापरायचं आहे. त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही मी जे चार बुरशीनाशक सांगितले त्या कोणत्याही बुरशीनाशकाचा जर वापर करणार असाल तर प्रति पंधरा ते वीस लिटरच्या पंपसाठी आपण चाळीस ग्रॅम या बुरशीनाशकाचा कोणत्याही बुरशीनाशकाचा फवारणीमधून तिथं वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही बोरॉन हे विद्राव्य खत देखील फवारणीमध्ये वापरणार असाल तर तुम्हाला प्रति पंधरा वीस लिटरच्या पंपसाठी आपल्याला पंचवीस ग्रॅम या विद्राव्य खताचा तिथं वापर करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही विद्राव्य खत वापरणार असाल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं शक्यतो टॉनिक वगैरे वापरण्याची गरज नाही. फालतूचा तिथं आपले पैसे वाया घालू नका. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे इतर आपले शेतकरी मित्र आहेत, कापूस उत्पादक शेतकरी, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या इतर शेतकऱ्यांना सुद्धा तिथं जास्तीत जास्त फायदा होईल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.